मोठी स्कीम झाली आपल्यासोबत. तिथं मी साहेबांना घ्यायला गेलो गॅरेजला, तिथं माझा रुमाल पडला, तिथं रुमाल ठेवला होता. आता तो घ्यायला जावं लागेल तिथं. बघू आता आहे का नाही. दाखव तुम्हाला रुमाल कुठं पडलाय माझा. रुमाल पकडून पडेल. तिच्या दोन ट्रिप आहे. तर चाललं आता आंबडगावात. पहिले तरी मटेरियल सोडायचं जे घेतलेले आहे, तिथून पण मटेरियल आणायचं सकाळी जे सोडलं ते. रस्ता म्हणला आणि गाडी भरेल म्हणली का डायरेक्ट अवघड काम आहे. जसं विल्लोळीला असतं ना आपलं खराब रस्त्याला, तसं इथंच झालेलं आहे. थोडासाच रस्ता आहे पण एकदम खतरनाक. मित्रांनो आता लक्षात आलं ही शेती कशाची. इथं टमाटे लावले बा, टमाट्याची शेती होती कंपनी जवळ. हा रस्ता कसा आहे, मग गाडी एकदम हळूहळू चालवावं लागते. मित्रांनो फायनली इकडे आलो तर आहे आता आंबडगाव, पण इकडे गाडी लागली वाटतं. जाऊया चला बघूया रस्ता आहे का आपल्याला. अशी गाडी आपण लोडिंग वगैरे झाली आहे, मटेरियलचा लोड थोडा जास्त आहे. आणि आर पी जवळच्या कंपनी चाललोय आज फर्स्ट टाइम दिवाळीनंतर, कारण दिवाळी दिसते ट्रक आणि कंटेनर लागेल या रस्त्याला, नाही तर पूर्ण रस्ता खाली असतो. आता इथं कंपनीने जवळ, त्याच्यामुळे गाडी खाली करायला आली असते. मित्रांनो गुड मॉर्निंग, सुप्रभात, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तर मित्रांनो आता टाइम होतोय नऊ वाजून एकवीस मिनिटं. आपल्याला तीन ट्रिप आहे लगातार. तर माफ करा मित्रांनो, काल एकही आपला म्हणजे ट्रिपचा एकही ब्लॉग आला नाही, कारण असं का ट्रिपच आली नाही तर ब्लॉग कुठे नाही. तर मी असं करतोय की जास्तीत जास्त आपल्याला ट्रिप आल्या पाहिजे आणि जास्त ट्रिपचा ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, असाच प्रयत्न करतोय मी. बघूया आजच्या ट्रिपमध्ये काय काय होतं. ट्रिप कंटिन्यू करा, आवडलं तर लाईक करा, चॅनल नसेल तर सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो फायनली आजची ट्रिप सुरू करूया. तर चला मस्तपैकी घरून निघालोय मी आता. तर स्टार्टिंगला तर आपल्याला साहेबाच्या घरी जायचंय, तिथून साहेबांना पिकअप करायचे, त्याच्यानंतर कंपनीतून मटेरियल घ्यायचे, ते आपल्या कंपनीत सोडायचे, परत तिथून मटेरियल घ्यायचं दुसऱ्या कंपनीत सोडायचे, परत तिथून पण मटेरियल आणायचे. तर बघूया चला चला आता फायनली साहेबाच्या घराकडे तर आलोय. तर बघूया साहेब आहे का नाही इथं, त्यांना पिकअप करायचे, त्याच्यानंतर जायचे कंपनीत. चला साहेब पण सापडले इथं गॅरेजवरती आले, त्यांची गाडी खराब झाली वाटतं ना, तर त्याच्यामुळं त्यांना आता पिकअप करून घेऊन जायचं इथून. ते येत आहे आपल्यासोबत, मग तिथून आपण कंपनीत जाऊ मटेरियल घ्यायला. चला आणि आता आपण आलेलो आहे सातपूर हायवेला. तर बघूया आता साहेब कधी येतात, साहेबासोबतच जायचं आपण. साहेबाची गाडी तिथे रिपेअर लावली, अचानक कसं काय खराब झाली मला माहिती नाही. ठीक आहे बघू आता त्यांना घेऊन डायरेक्ट जाऊ कंपनीत. तर चला साहेब येत आहे, साहेबांना घेऊन जाऊ. चला फायनली पहिल्या कंपनीत आलो आता मटेरियल घ्यायला. मी इथून मटेरियल घेऊन आपल्या कंपनीत सोडून, मग तिथून मटेरियल घेऊन दुसऱ्या कंपनीत सोडून. तर बघू आता आज काय काय होतं बघू आजच्या ट्रिपमध्ये. साहेब आले सोबत, त्याच्यामुळे मी जास्त ब्लॉग बनवत नाही. तर बघू आता साहेबांना कंपनीत सोडायचे, त्याच्यानंतर मग आपली ब्लॉग कंटिन्यू करतो. चला मोठी स्कीम झाली आपल्यासोबत. तिथं मी साहेबांना घ्यायला गेलो गॅरेजला, तिथं माझा रुमाल पडला, तिथं रुमाल ठेवला होता. आता तो घ्यायला जावं लागेल तिथं. बघू आता आहे का नाही, ते कळलंच नाही. व्हिडिओच्या नादामध्ये रुमाल पडून म्हणजे खिशात असतो, असं वरच्यावर ठेवला म्हणलं लागतं पुसायला वगैरे, गेला पडून. आता ठीक आहे त्यांना सोडून देऊ, मग जाऊ तो रुमाल घ्यायला. त्या आहे का नाही काय माहिती, बघू चला आता. मित्रांनो फायनल आता टाइम होतोय नऊ वाजून पंचावन्न मिनिटं. जस्ट आता लोडिंग वगैरे केली गाडी आणि असं वाटतं आता स्टार्टिंगला पहिले रुमाल घेऊन येऊ आपला, कारण तो रुमाल जाईल हरवून घरचे परत बोलते. ठीक आहे आता जाऊ चला पहिले रुमाल घेऊन नंतर आंबडगावात जाऊ. चला तर रुमाल घ्यायला तर चाललोय इतक्या लांब, मटेरियल वगैरे गाडीत भरून. पण बघूया चिंता अशी की नेमकं तिथं रुमाल आहे का नाही याचा काय भरोसा नाही बरं का, असेल नसेल काय सांगता येत नाही. रुमाल आहे तो उडून जाऊ शकतो. तर बघूया चला आता काय होतं. बघा एका रुमालसाठी डबल चक्कर मारावं लागतं आज मला फर्स्ट टाइम एका वस्तूसाठी.
ठीक आहे, आता बघू चला. तर ते भेटतो का नाही त्याच्यावर आहे अजून पण, भेटला पाहिजे, नाही तर मग रिकामा चेक करून जाईल आपला. शक्यतो भेटल, काय कोणी हात लावणार नाही, ते रुमाल आहे म्हणले. चला आता एक्सलो पॉईंटला आलोय, मस्त गर्दी वगैरे नाहीये काही, कारण आता काय नऊ साडेनऊ दहा वाजता झाले, आता काय गर्दी राहणार आहे, एकदम शांतता आहे. आता इथून जवळच आहे रुमाल आपला, नंतर बघूया तिथं आहे का नाही. शक्यतो मला नाही वाटत असल, पण बघू, आहे असला तर भेटेल, नाही तर मग बघू. आता अवघड काम झालंय, एका रुमालसाठी इकडे इतक्या लांब यावं लागलं मला. इथं जवळ आहे, बघू चला. तर मित्रांनो फायनली मॅटर तर झालाय, रुमाल आपला नाही आहे इथं, आहे आहे पडलेलं आहे. तुला दाखवतो कुठं पडलाय आता तुम्हाला, दाखवतो तुम्हाला रुमाल कुठं पडलाय माझा. रुमाल पा कुठं पडेल, हा बा, पूर्ण खराब झालाय पूर्ण. रुमाल सापडलाय आपला, निघू आता इथून. चला इथून गाडी फिरवून घेऊ, पण हे तिन्ही भाऊ थांबले इथं रस्त्यात, बघूया चला. तर चला फायनली मस्तपैकी गाडी वगैरे फिरवून घेतली इथून. बघा एका रुमालासाठी इतकी मोठी गाडी मला इकडे आणावं लागली, एकदम खतरनाक काम होऊन गेलं, जबरदस्त. रुमाल तर भेटलाय, पण रुमालची हालत पहा कशी झाली, पूर्ण खराब झालाय पूर्ण. तर घरी जाऊन धुवा लागेल तो. आता जाऊया पटकन, तिकडून पण मटेरियल आणायचं आपल्याला लगेच, त्याच्यामुळे अजिबात टाइमपास न करता पटापट जाऊ, तिकडून मटेरियल पण घेऊन येऊ. इकडून हे मटेरियल सोडायचं, तिकडून घेऊन यायचं. फायनली पोहोचलो आता मस्तपैकी प्रणेश स्टॅम्पिंग, आणि प्रणेश स्टॅम्पिंगला सकाळी सकाळी गर्दी म्हणली तर डायरेक्ट अवघड काम. तर इथून निघायचंय म्हटलं गर्दी पहिले पास करा आणि मग निघा इथून. कंपनी तर जवळ राहती, पण जिथं ज्या कंपनीत आपण पाच मिनिटात पोहोचू शकतो तिथं आपल्याला दहा मिनिटं लागतात पोहोचायला. का बरं? गर्दीमुळं. आता थोडी कंपनी लांबच आहे आज, काय सांगता म्हणजे म्हणता येणार की जवळ कंपनी, कंपनी लांबच आहे आज. चला तर मित्रांनो आता पोहोचलोय मस्तपैकी आंबडगाव. पाच ते पाचच मिनिटात, दहा मिनिटं नाही धरता येणार, पाच मिनिटात पोहोचलो आंबडगाव. गर्दी जास्त नव्हती रस्त्याला, ते पटकन गाडी काढून घेतली. जो टर्न आहे ना उताराचा इथं हासलंय खतरनाक, इथून पुढून कशाही गाड्या आहेत डायरेक्ट, कशा पण म्हणजे समोर तर नाही बघ डायरेक्ट गाड्या डायरेक्ट समोर पटकन येऊन जात्या, त्याच्यामुळे आपल्याला एकदम हळूहळू गाडी घ्यावी लागते खाली. आता गाव आहे म्हटलं तर गर्दीचं ठिकाण आहे ना, त्याच्यामुळे एकदम हळूहळू गाडी चालवावी लागते. तर चला फायनली आता आपल्याला घ्यायचं आहे लेफ्टला टर्न. रस्त्यात जागा आहे का नाही? आहे जागा. हा तर रस्ता अजून बनलेला नाही, तिथं तर खडखड खडखडच आहे सगळी, एकदम हळूहळू जावं लागेल. पाना रस्ता कसा आहे, मग गाडी एकदम हळूहळू चालवावं लागते.
पहिले बा मस्त होता, आता नेमकं अशी खडी वगैरे टाकली तर त्याच्यामुळे ना गाडीची वाट लागून जाते. गाडी टायर बीर एकदम खतरनाक, हे बा एकदम हळूहळू गाडी करतो, टायरांची डायरेक्ट वाट लागून जाते. वाट सांगता येत नाही. इथून पुढे हा जो रस्ता आहे ना इथं पण टाकू शकता खडी ती, त्यांचा काय भरोसाच नाही. आता पहिले हाच क्लिअर करतील, त्याच्यानंतर इकडे खडी टाकतील वाटते या रस्त्याला. पण हा मस्त आहे रस्ता, बघू आता. त्यांचा प्रॉब्लेम झाला आहे. आल्या आल्या बघा पिकअप लागले तिथं, जिथं मटेरियल घ्यायचं आपल्याला. तर बघू आता ती निघल्यानंतर आपली गाडी लावायला लागेल, किती वेळ लागतो बघू. पटकन यायला पाहिजे होता आपण. ठीक आहे बघूया, लागली तर लागली गाडी, तिथं लावून देऊ आपण, जागा आहे तशी. फायनली गाडी लावली आता अनलोडिंगला. तर बघू आता किती वेळ लागतो त्याच्यानंतर येतो. रुमाल तर घेतला तर रुमाल धुवा टाका लागेल, पूर्ण खराब झालाय पूर्ण. मला वाटलं एक साईड पडून राहील, पूर्ण माती बी भरून गेला. तर बघू चला इथून मटेरियल घ्यायचं आणि परत आपल्या कंपनी. आता लक्षात आलं ही शेती कशाची, इथं टमाटे लावले बा, टमाट्याची शेती होती कंपनीजवळ. इतक्या दिवस लक्षात नाही आलं, पण आत्ताशी लक्षात आलं की टमाट्याचे बाग आहे इथं, टमाटे लावले बघा मस्त हिरवे हिरवे, काय काय लाल झालेले बघा, छोटे छोटे दिसते, मस्त आहे पण एक नंबर दिसतंय. तर आता टाइम होतोय दहा वाजून पंचवीस मिनिटं, जस्ट लोडिंग केली आहे. बांधलं पण आहे मटेरियल, बघूया ठीक आहे बरोबर राहतंय का नाही राहतंय. बांधलं तर आहे तरी पण लक्ष थोडं द्यावं लागेल. मागे निघालोय मस्त पैकी बा, रस्त्यानेच निघालोय. त्यांचं आधी पण थोडं मटेरियल राहिलं होतं ना, ते पण घेतलं होतं आधीच. तर आधीच एक ट्रिप मारा आलो होतो, पण ते मटेरियल माझ्याकडे म्हणजे मलाही जाणार नाही, त्यांनी मला सांगितलं पण नव्हतं, ते राहून गेलं, ते पण घेतलं. डायरेक्ट जाऊ कंपनीत मटेरियल सोडू. तर अजून तर काय कोणाचा फोन वगैरे नाही आला तर लगेच भाऊनी गाडीमध्ये लावून दिले, पण ठीक आहे आपल्याला रस्ता ठेवलाय, नाही तर इथं परत थांबावं लागलं असतं. तर चला आता फक्त ही खडीचा हा रस्ता क्रॉस करायचा आपल्याला, बाकी सगळे तर ओके. हा खडीचाच रस्ता लय मोठा प्रॉब्लेम आहे की इथं तर मटेरियल लय हालल आता. तेव्हा आवाज कसा येते तेव्हा जबरदस्त आवाज येतो डायरेक्ट, एकदम हळूहळू यावं लागत. रस्ता म्हणला आणि गाडी भरेल म्हणली का डायरेक्ट अवघड काम आहे. जसं विल्लोळीला असतं ना आपलं खराब रस्त्याला, तसं इथंच झालेलं आहे. थोडासाच रस्ता आहे पण एकदम खतरनाक. चला गोष्ट अशी आहे की कधीच आपली गाडी ओव्हरलोड राहत नाही. ओव्हरलोड म्हणजे फाळक्याच्या बाहेर कधीच मटेरियल राहत नाही. हा राहिलं तर थोडंफार किंचित असतं, ते पण आपण घेत नाही, पण अर्जंट अर्जन्सी जर कंपनीला असली तर कधी कधी घ्यावं लागतं आपल्याला. नाही तर मग फाळक्याच्या बाहेर कधीच मटेरियल राहत नाही. कोणती गाडी असो, आपली गोल्ड पण असो किंवा ही पण असो, गोल्ड तर मोठी आहे, तरी पण तिच्या फाळक्याच्या बाहेर मटेरियल नाही राहत. तेव्हा इथे एकदम छोटी. म्हणजे पहिल्यापासून आपला तोच नियम आहे, जेव्हापासून आपण म्हणजे कंपनीत गाडी लावली ना तेव्हापासून. की आता आपण चाललोय मधल्या रस्त्याने, आता मोठ्या रस्त्याने जाता येणार नाही कारण मटेरियलकडे पण ध्यान द्यायचं ना, त्यामुळे हळूहळू जावं लागेल. आणि हा रस्ता सेफ राहील आपल्यासाठी एकदम. याच रस्त्याने चाललोय आता. सेमच पडतो तो पण रस्ता ना आपण रस्ता, फक्त फरक एवढाच आहे हा मध्ये थोडा खराब वगैरे आणि गल्ली बोळ सारखाच आहे, मध्ये कंपन्या वगैरे इथं. आणि तो कसा डायरेक्ट रस्ता आहे म्हणजे डायरेक्ट हायवे सारखाच आहे, डायरेक्ट सरळ जायचं आणि सरळ यायचं. हा ठीक आहे, हा म्हणजे गाडी जास्त मटेरियल जर असलं, लोड असला तर या रस्त्याने जायला काही हरकत नाही आपल्याला, कारण गाडीकडे लक्ष असतं, रस्त्याकडे लक्ष असतं आणि ज्या मेन मटेरियलकडे. फक्त एवढाच एक रस्ता म्हणजे क्रॉस करायचा असतो आपल्याला. बा इथं समोरून गाड्या वगैरे येतात, हा पण रस्ताच आहे ना, आणि कंपन्या वगैरे आहे ना, छोटा रस्ता आहे एकदम.
रिस्टे ट्रक आणि कंटेनर लागेल या रस्त्याला, नाही तर पूर्ण रस्ता खाली असतो. आता इथं कंपनीने जवळ, त्याच्यामुळे गाडी खाली करायला आले असतील. तरी चार पाच सहा गाड्या आहेत इथं उभ्या, कंटेनर आणि एक ट्रक आहे. चला आता आपली कंपनी पण जवळ आली फायनली, एकदम मस्त पैकी जाऊया. चला हळूहळू. तर माहिती आहे आपण कोणत्या रस्त्याने गेलो, समजा जायचं असलं तर हा एक रस्ता आहे आणि हा एक रस्ता आहे जातानीच आपल्याला, पण आपण शॉर्टकट इकडून आलो. जाताना एक शक्यतो मटेरियल जर नसेल इकडून यायचं असलं इकडे या, या साईडला या कंपनीत, तर मी इकडून येऊन इकडून जावं लागतं या रस्त्याने, नसलं तर मग तिकडून येतो मी. पण आज आपल्याला चक्कर डबल मारावं लागला, कारण आपला रुमाल पडला होता जसं की दाखवलं मी, त्याच्यामुळे डबल डबल चक्कर झाला आज. फक्त रुमाला फायनली कंपनी झालंय, मटेरियल खाली करू इथून काय आहे का बघू लगेच. मित्रांनो आता टाइम होतोय अकरा वाजून चोवीस मिनिटं. जस्ट आपल्या कंपनीत थांबलो होतो, अर्धा एक तास झाला मला थांबून. मटेरियल बाकी होतं थोडं, ते पण सोडायचे आंबडगावात. तर आता ते पिकअप केलंय मटेरियल, तर आता इथून तिकडे आंबडगावसाठी बघा मस्तपैकी जाऊया. आता लास्ट ट्रिप आहे, सोडून डायरेक्ट जाऊ घरी, जेवण वगैरे पण करायचं, टाइम झालेलाच आता. तर चला पटकन जाऊ, मटेरियल सोडू, जाऊ डायरेक्ट घरी. जा काम करू, इकडून सरळ न जाता इकडून जाऊ. चला इकडून पण रस्ता आहे आपल्याला, इथून शॉर्टकट आहे, फक्त मटेरियल जर असलं जास्त तर इकडून आहे, नाही तर बाकी आपण इकडूनच जातो. चला फायनली इकडे आलो तो आहे आता आंबडगाव, पण इकडे गाडी लागली वाटतं, जाऊया चला बघूया रस्ता आहे का आपल्याला, ती गाडी आपण पटकन काढून घेऊ. चला तर चला आता आई सर जाऊ देऊ, त्याच्यानंतर आपली गाडी काढू. चला इकडे जेसीबी लागलाय, तिकडून गाडी काढावं लागली. इथं मध्ये त्यांनी काम चालू करून दिलं ना, त्याच्यामुळे आता हळूहळू जावं लागले. पुढची गाडी पण थांबून गेली त्यासाठी. फायनली तर मटेरियल उतरून दिलं, आता जाऊया डायरेक्ट घरी, कारण आता एक ट्रिप आहे त्याची पण बारा नंतर आहे, मग जेवण वगैरे करून डायरेक्ट येऊ इकडे. चला मित्रांनो आता टाइम होतोय बारा वाजून अकरा मिनिटं, जस्ट इतक्यात घरी आलो, गाडी वगैरे बाहेरच लावली, परत जायचे ना ट्रिपला, मग आता जेवण वगैरे करतो मग जातो रिटर्न. चला मित्रांनो फायनली टाइम होतोय दोन वाजून सत्तेचाळीस मिनिटं, मग जस्ट जेवण वगैरे झालंय मस्तपैकी. आणि आता निघालो, एक ट्रिप आलेली जवळची ती लोकल, म्हणजे आपल्या कंपनीची दुसऱ्या कंपनीची, तिथं मटेरियल भरू आता दुसरीकडे जाऊ, त्यांना अर्जंट साहेबाला फोन येतोय. तर चला आता इथून निघूया, तुम्हाला डायरेक्ट भेटतो मी कंपनीत गेल्यानंतर. चला तर मित्रांनो फायनली आता आलोय कंपनीजवळ, बघूया आता गाडी वगैरे तर येत नाही, पटकन हळूहळू घेतली, जाऊया मटेरियल भरूया निघूया इथून. मित्रांनो फायनली टाइम होते दोन वाजून एकोणसाठ मिनिटे, म्हणजे तीन वाजता आली. जस्ट आता लोडिंग चालू आहे गाडीची, तर आज चुटकं जायचं आहे. ठीक आहे, तर आता भरली का मग इथून निघू. चला मित्रांनो आता टाइम होतोय तीन वाजून पाच मिनिटं. जस्ट लोडिंग वगैरे झाली आहे. मटेरियलचा लोड थोडा जास्त आहे आणि आरपी जवळच्या कंपनी चाललोय आज फर्स्ट टाइम दिवाळीनंतर, कारण दिवाळीनंतर आपल्या लोकलच्या जास्त ट्रिपा चालू होत्या. आरपी सीटची एकही ट्रिप नाही आली, तर आज फर्स्ट टाइम ट्रिप आली. आली असेल पप्पा आले असेल, मला काय आली नाही. ठीक आहे, आता निघालो इथून, जाऊया मस्तपैकी. म्हणजे असं वाटत नाही अजून कंपनी चालू झालेली आहे, इतकी शांतता आहे वा रस्त्याने, तर एकदम जबरदस्त शांतता आहे. बाकी तर काय काय अजून बंद आहे, काय काय अजून गावावरून तर आलेले नाही. कंपन्या एकदम शांत आहे. एम I D C एरियात जर पूर्ण गेलो ना, एकदम म्हणजे एकदम थंड आहे एकदम, काय आवाज वगैरे नाही, काही नाही काही नाही, एकदम शांतता चालू आहे. रस्त्याला पण शांतता आहे, एकदम जोरदार काम चालू झालीच नाही. जसं की सांगितलं मी महिनाभर दिवाळी चालती, तर तेच चालू आहे, महिनाभर चालू आहे पूर्ण. तर जोपर्यंत हे संपत नाही तोपर्यंत काय होणार नाही. त्या पुढच्या महिन्यापासून रेग्युलर काम चालू आहे. तर चला आपल्या ट्रिप आता चालूच असतील. आता आलोय मी एक्सलो पॉईंटला, तिथून इथूनच जाऊया आता, काही तिकडं टर्न मारायची गरज नाही. आरपी सुटली इकडूनच जावं लागेल. आता मस्त हायवेला लागलोय, जाऊया दुसऱ्या गेरवर मस्त हळूहळू. लोड जास्त आहे ना, त्याच्यामुळे हळूहळू जावं लागेल. तर चला फायनली आरपी चढ आलोय, मस्त राईट टर्न घेऊन घेऊ आता, निघू चला. कंटेनर पण येतोय पुढून, त्याला जाऊ देवा असं वाटतंय मला, नाही तर ठीक आहे जाऊ दे, आपण टाकून घेऊ. कंटेनर हळूहळू येतंय ना मग. फायनली कंपनीत तर आलोय, फक्त आता इथं गाडी नको राहायला, नाही तर माझी गाडी लागून जाईल, कारण हे गाडी असले लोड होणारच नाही, लोडिंग मटेरियल अनलोडिंग होणार नाही. तर बघूया चला गाडी आहे का काय. फायनली गाडी नाही, आपली गाडी पटकन लागून जाईल, कारण पटकन लागल्यानंतर दुसरी ट्रिप जर आली तर लगेच जावं लागेल ना आपल्याला, पटकन खाली जाईल लगेच दुसरीकडे जाता येईल. तर चला आता गाडीला मटेरियल खाली करू, मग इथून निघू. तर चला आता फायनली कंपनीत तर आलोय. आता इथं बघू वेळ लागतो का, इथे वेळच लागतो या कंपनीत आल्यावरती. तर बघू झालं तर लवकर होईल, नाही तर टाइम लागेल. पटकन त्यांना खाली करायला लावून देऊ, कारण ट्रिप आली लगेच जावं लागेल. तर चला बघूया आता माणसं बोलून घेऊ, खाली करून घेऊ, मग इथून निघू. चला मित्रांनो आता टाइम होतोय चार वाजून चाळीस मिनिटं. जस्ट इतक्यात निघालो, म्हणजे एक तास लागला मला गाडी खाली करायला. आणि इथून पण थोडं मटेरियल घ्यायचं होतं ना, तर आता परत कंपनीत चाललोय. हे मटेरियल सोडून परत तिथीच एक ट्रिप आहे ती मारायची आहे, त्यासाठी परत आंबडगाव जायचं आहे. आंबडगावचा तिसरा चौथा चक्कर आहे माझा. तर ठीक आहे ते मटेरियल सोडून मग बघूया आता अजून कोणी ट्रिप असेल तर ठीक, नाही तर मग जाऊ घरी. चाल तर आता पोहोचले आरपी स्ट्रीट जवळ, तर जाऊया पहिले कंपनी मटेरियल सोडूया, तिथून मटेरियल घेऊया, मग ते सोडायचं. फायनली टाइम होते चार वाजून एकावन्न मिनिटं, म्हणजे जवळजवळ पाच वाजत आले. तर चालू आहे आता इथे गाडी भरण्यासाठी, तिथून मटेरियल घेऊ दुसरीकडे सोडू. आणि एक कंपनीची ट्रिप पेंडिंग अजून, त्यांना फोन लावू, जर झालेले असेल तर आत्ताच मारून देऊ, नाही तर मग डायरेक्ट उद्या सकाळी, कारण आता पाच वाजले, म्हणजे पाच नंतर पूर्ण ट्रॅफिक होऊन जाईल एक्सलो पडला, त्याच्यामुळे आपल्याला कुठं निघता येणार नाही, अटकून जाऊ आपण, तिथंच आपल्याला आठ वाजले. त्यामुळे बघू जर रेडी असलं तर ठीक आत्ता मारून देऊ, नाही तर उद्या सकाळी उद्या सकाळीच मारून देऊ. तर चला. तर मित्रांनो आता टाइम होतोय कंप्लीट सहा वाजून सात मिनिटं. जस्ट अजून ट्रिपा बाकी माझ्या लास्टच्या दोन ट्रिप आहे. तर चाललं आता आंबडगावात. पहिले तरी मटेरियल सोडायचं जे घेतलेले आहे, तिथून पण मटेरियल आणायचं सकाळी जे सोडलं ते रेडी झालेले. तर त्याच्यानंतर मग ट्रिपा सगळ्या संपून जातील. तर मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट आता घरी गेल्यानंतर, कारण आता ट्रॅफिकला राहील रस्त्याने, ब्लॉग बनवणं थोडं मुश्किल आहे. तर ठीक आहे, चला जाऊया, सोडूया, मग मी भेटतो तुम्हाला. चला. तर मित्रांनो फायनली टाइम होतोय सहा वाजून एकोणावीस मिनिटं. जस्ट आता गाडी आणली इथं अनलोडिंग मटेरियल करण्यासाठी. तर ठीक आहे, आता मटेरियल अनलोडिंग होईल. आता इथं मटेरियल जे घ्यायचं होतं ते रेडी वगैरे झालं नाही, ते उद्या सकाळी जावं लागेल. त्यामुळे म्हटलं चला आता अगरबत्ती लावून देतो गाडीमध्ये. सहा वाजून एकोणीस म्हणजे साडेसहा होत आलेली. अगरबत्ती लावली, अगरबत्ती लावतो, मग इथून निघतो, जातो डायरेक्ट घरी. चला. तर मित्रांनो फायनली टाइम होते सात वाजून पंचवीस मिनिटं, म्हणजे साडेसात वाजले मित्रांनो. तर आता लास्ट ट्रिप संपली, आता जाऊया इथून घरी. मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट घरी गेल्यानंतर. तर चला. तर मित्रांनो आता टाईम होते सात वाजून चाळीस मिनिटं. जस्ट घरी आलो, गाडी मस्त पार्किंगमध्ये वगैरे लावली. सो आजच्या ट्रिपा सगळ्या संपल्या. तर आज भरपूर ट्रिपा होत्या, टाईम इतका झाला ना. तर करतोय आजची ट्रिप एंड. मित्रांनो कशी वाटली आजची ट्रिप कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, चॅनल नसेल तर हमखास सबस्क्राईब करा असे ट्रिपांचे ब्लॉग तुम्हाला डेली बघण्यासाठी. तर भेटूया पुन्हा एका नवीन ट्रिपमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना Shri Swami Samarth. Thank you so much for watching. Bye bye.